दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. राहुल गांधीची भारत जोडो न्याय यात्रा आज धुळे जिल्ह्यात दाखल झाली आहे. दोंडाईचा येथे राहुल गांधींची भव्य रॅली आयोजित करण्यात आली होती. यानंतर ते धुळे शहरात दाखल झाले. धुळे शहरात महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यातून त्यांनी मोदी सरकारवर निशाणा साधलाय. तसेच देशातील महिलांसाठी त्यांनी पाच महत्त्वाच्या मोठ्या घोषणा केल्या आहेत. राहुल गांधी म्हणाले की मागील वर्षी कन्याकुमारीपासून आम्ही चार हजार किलोमीटरपर्यंत चालत भारत जोडो यात्रा काढली. लोकांनी आम्हाला सांगितले की तुम्ही कन्याकुमारीला गेलात पण मणिपूर, ओरिसा, बिहार, झारखंडमध्ये तुम्ही गेला नाहीत. म्हणून आम्ही ठरवले होते की दुसरी भारत जोडो यात्रा काढायची. याला भारत जोडो न्याय यात्रा नाव देण्यात आले. देशात बावीस असे लोक आहेत ज्यांच्याकडे जितकी संपत्ती आहे तितकीच सत्तर कोटी लोकांकडे आहे. चोवीस वर्षांसाठी मनरेगासाठी जितकं बजेट लागते तितकीच कर्जमाफी मोदी सरकार सोळा लाख करोड रुपये बावीस उद्योगपतींना दिले आहे, असे आरोप त्यांनी यावेळी मोदी सरकारवर केले आहे. देशात पन्नास टक्के मागास लोक आहेत, पण याचा अंदाज कुणालाच नाही. यात पंधरा टक्के दलित आहेत, पंधरा टक्के अल्पसंख्याक आहेत, तर आठ टक्के आदिवासी आहेत. केवळ नव्वद लोक सरकार चालवतात, ते I A S लोक आहेत. कुणाला किती बजेट मिळणार हे ठरवतात. यात दलित केवळ तीन जण आहेत, एकही आदिवासी नाही. दलित पंधरा टक्के आहेत, बजेटमध्ये हिस्सेदारी केवळ एक टक्का आहे. मोदींनी मोठ्या धूमधडाक्यात महिला आरक्षण दिले, फटाके फोडले, नाचले आणि सांगितले गेले की सर्वे पूर्ण झाल्यावर तुम्हाला आरक्षण देणार असे म्हणण्यात आले.
हिंदुस्तान की हर गरीब महिला को, चाहे वो मजदूरी करे, खेती करे, छोटा जॉब करे, हर गरीब महिला को सीधे बैंक अकाउंट में हिंदुस्तान की सरकार साल के एक लाख रुपए देगी. मैं एक आदिवासी महिला के घर के सामने रुका, बातचीत की, उनका बेटा police में भर्ती होने की कोशिश कर रहा है, उसका पेपर लीक होगा, पेपर के दिन उसको पता लगेगा कि किसी पर खरीद लिया और उसकी मेहनत बेकार गई.
काँग्रेसचे सरकार आल्यावर लगेच आरक्षण देणार, कोणत्याही सर्वेक्षणाची गरज नाही, सगळ्या गरीब महिलांना सरळ बँक अकाउंटमध्ये एक लाख रुपये देणार, सरकारी नोकरीमध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण देणार, आशा अंगणवाडी काम करणाऱ्या महिलांना केंद्र सरकारची भागीदारी दुप्पट करणार, सावित्रीबाई फुले यांच्या नावाने नोकरी करणाऱ्या महिलांसाठी हॉस्टेल उघडणार, प्रत्येक जिल्ह्यात हॉस्टेल उघडण्यात येणार आहे. नागेंद्र मोरे, दक्ष न्यूज, धुळे.